होत असतात. मुख्यमंत्र्याचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प पंचायत राज, अं, समृद्ध पंचायत राज हे आपल्या गावाला बी लागू पडतं आणि नेहमी ह्या गावामध्ये अ, वेगवेगळ्या विकास कामांच्या योजनांसाठी किंवा त्या योजना लोकांना माहीत होण्यासाठी आपण अ, लोकांपर्यंत मेसेज पोहोचत असतात. पण वारंवार अ, ग्रामसभा हे तहकूब होतात. तहकूब होण्याचं कारण काय आणि आजची ग्रामसभा ही कोणत्या विषयावर आधारित होती?
नमस्कार. आजची ग्रामसभा ही आपण अ, आमचं गाव आमचा विकास आराखडा आणि लेबर बजेट, महाराष्ट्र रोजगार हमीनं युक्त धाराचं जे नवीन लेबर बजेटचे नियम काढले आहेत ते नियम सांगून त्याचा आपण बजेट बनवण्यासाठी आपण आजची ग्रामसभा आयोजित केली होती. तसेच आमचं गाव आमचा विकास आराखड्याचं पण आराखडा बनवण्यासाठी ग्रामसभा आयोजित केली होती. आपण नियमाप्रमाणे अजेंडा काढून सर्वांना अजेंडा दिला होता. तसेच ग्रामपंचायतीमार्फत दौंडी ही गावात देण्यात आली होती. आता लोकांनी न येण्याचं कारण लोकांकडेच असणार ना. माझं काम तर मी केलंय अजेंडा देण्याचा, दौंडी देण्याचं, पण माझं असं मत आहे की लोकांनी यायला पाहिजे ग्रामसभेला. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत आम्हाला तुमचे प्रश्न समजणार नाहीत आणि तुम्ही सर्वांनी मिळून जर व्यवस्थित अ, पंचायतीला सहकार्य केलं तर एक चांगला आदर्श आराखडा तयार होऊ शकतो की ज्याने आपण आपल्या गावचा विकास करू शकतो आणि यासाठी लोकांनी ग्रामसभेला येणं आवश्यकच आहे.
राज्याचे मुख्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो समृद्ध पंचायत राज हा अ, विकास आराखडा आहे किंवा त्याच्यामध्ये सगळी गावं समृद्ध व्हावी ह्यासाठी आता त्यांनी एक योजना काढली की पन्नास टक्के अ, सवलतीवर की तुम्ही अ, हे करा, अ, अ, जे कर असतील, पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, तर त्या माध्यमातून तुम्हाला कित- किती प्रतिसाद मिळतोय गावातून?
सवलतीसाठी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत शासन शासन निर्णय आहे की अ, तुमची जी दोन हजार चोवीस पंच चोवीस पूर्वीची थकबाकी आहे ती पूर्ण भरायची, पण त्याच्याबरोबर चालू वर्षीची बाकी मात अ, अ, चालू वर्षीची बाकी पूर्ण भरायची आणि थकबाकीवर पन्नास टक्के सूट आहे. आपण गावामधून अ, अ, दौंडी टाईप फिरवलं, परत एक क्लिप तयार केली, ती क्लिप वरून पण लोकांना मेसेज दिले. आपल्या घंटागाडी बरोबर आपण अ, दौंडी दिली की बाबा पन्नास टक्के सवलत आहे तुम्ही भरा, परंतु आपल्या गावामध्ये सहकार्याची भूमिकाच नाही. जास्तीत जास्त पस्तीस ते चाळीस हजार रुपये फक्त वसूल झालेला आहे. आपला एक महिना झाला आपण हे करतोय. आपण गावामध्ये फ्लेक्स लावल्यात, प्लस माझा कर्मचारी वसुली क्लार्क दीक्षित म्हणून आहेत, ते स्वतः प्रत्येक पॉम्पलेटवर जे जे जास्त थकबाकीदार आहेत त्यांचं नाव टाकून त्यांची एकूण रक्कम टाकून पन्नास टक्क्याने किती रक्कम येते हे सुद्धा लिहून त्यांच्या घरोघर पोच केलेला आहे. तरी सुद्धा आपल्याला या योजनेला पंचायतीला प्रतिसाद नाही.
आपल्यासोबत अ, ग्रामपंचायतीच्या पल्लवीताई गिरमे आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की तुम्ही निवडून तुम्ही निवडून आल्या आल्या
आता नंतरची ग्रामसभा किती तारखेला घेतली?
शुक्रवार
तुम्ही पहिल्यांदा पाच नंबर वॉर्डमध्ये घनकचऱ्याचं किंवा अ, पहिलं एक प्रयोजन केलं होतं, तिथं तुम्ही धडाक्याने एक काम चालू केलं होतं, तुमच्या लक्षात असेल. पण आज आज सुद्धा अ, बावडा गावाची बकाल अवस्था आहे, कशामुळे आहे?
काय हे लोकांमुळेच अशा अवस्था झालेली आहे. लोकांनी जरा त्याचं गांभीर्य घ्यावं. अं, जशी आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवली, आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता ठेवली तर त्याचं आपल्यालाच उपयोग होईल. कोणाला आजारी पडण्याची, नंतर कोणता त्रास होण्याची गरज पडणार नाही. जर आपली आणि आपल्या घराची पाणी असेल, आरोग्य असेल, ह्याची आपण जर काळजी घेतली तर कशाला असा म्हणजे अ, अशी वेळच येणार नाही.
आता ग्रामसभा अ, वारंवार तहकूब होत आहेत. अ, तहकूब झाल्यानंतर तहकूब झाल्यानंतर जी तुम्ही ग्रामसभा घेता त्या ग्रामसभेला कोरम लागत नाही अशी परिस्थिती आहे. मग त्याच्यामध्ये सत्ताधारी ती त्यांचा काय मुद्दा आहे ते मारून नेतात अशी अशी परिस्थिती आहे सध्या.
हो हो. नाही नाही.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आता तालुक्यामध्ये बावडा ही ग्रामपंचायत मोठी आहे, माजी ह- मंत्री हर्षवर्धन पाटलांचं हे गाव आहे आणि ह्या ह्या गावामध्ये विकास तेवढा झाला आहे का?
हो, झालेला आहे.
आता बहुतांशच्या ठिकाणी बहुतांश ठिकाणी तुम्ही अ, साफसफाई स्वच्छता जी ग- तुम्ही करता पालखी वेळेस किंवा इतर वेळेस, पण आता तुम्ही जरा फिरून बघा की चौका चौकाने लोक उघड्यावर लघवीला ब- बसतायत, शौचाला बसतायत, तर तशी तुम्ही पाहणी केली का किंवा करणार आहे का?
हो. केलेली आहे, करणार पण आहे. इथून पुढे ते चालूच राहणार आहे आमचं.
जे उघड्यावर बाबा अ, शौच करतात किंवा लघवीला बसतात त्यांच्या तुम्ही कायदेशीर कारवाई करणार का?
हो हो, करणार.
ठीक आहे. आपल्यासोबत अ, बावडा ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आणि ज्यांचा प्रदीर्घ प्रदीर्घ काळ या ग्रामपंचायतीच्या सत्ताकारणात गेलेला आहे आणि सध्याचे विद्यमान सदस्य महादेवराव गाडगे आपल्यासोबत आहेत. अ, भाऊ, तुम्ही सांगा की जे आता हे ग्रामसभा होत आहेत आणि ग्रामसभा वारंवार तहकूब होत आहेत, त्या ग्रामसभेला एकशे दहा कोरम आवश्यक असं बोललं जातं. बावीस हजार लोकसंख्येचं गाव आहे, एकशे दहा कोरम का पूर्ण होत नाही, काय कारण असेल?
का आता लोकांचा ग्रामपंचायतवर विश्वास नाही असं तरी एक म्हणावं लागेल, कारण लोकांची कामं होत नाहीत अशी बाहेर चर्चा आहे लोकांची. म्हणजे आता मागाशी सुद्धा आम्ही इथं बाहेर थांबलो होतो ना, तर काय करायचं ग्राम ग्रामसभेला काय उपयोगच होत नाही, ग्रामसभेला गेलं तरी कामं होत नाहीत आपली, असं त्यांच्या बोलण्यातनं एकंदरीत येतंय. आता ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या पद्धतीनं काम करते, पण लोकांच्या अपेक्षेप्रमाणे होत नाही असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे लोक ग्रामसभेकडे पाठ फिरवतात. त्यामुळे इथं वीस हजार बावीस हजार लोकसंख्येच्या गावात साधं शंभर लोक कोरम व्हायला सुद्धा गोळा होत नाहीत. म्हणजे हां
आता माजी मंत्री त्यांच्या भाषणात वेळोवेळी म्हणतात की या गावामध्ये सत्तावीस सत्तावीस प्रकारच्या जातीची लोक राहतात, मग त्या जातीतली किती लोक किंवा त्या जातीतली किती प्रतिनिधी या ठिकाणी ग्रामसभेला उपस्थित असतात असं तुम्हाला वाटतं?
अहो फक्त ठराविक बघितलं नाही, पन्नास लोक जे आहेत ना ते प्रत्येक ग्रामसभेला तेच पन्नास लोक आहेत, एकावन्न सुद्धा दुसरा कोणी तिरायत गावातला येत नाही. अशी परिस्थिती ह्या ग्रामसभेची आहे गा- गावाची. वास्तविक आता ग- गावच्या गावच्या प्रमुखानं जर पुढे व्यवस्थित चाललं ना, घरातल्या कुटुंब प्रमुखानं घर व्यवस्थित चालल्यानंतर कसं घर व्यवस्थित चालतंय, तसं गावच्या सुद्धा प्रमुखांनी व्यवस्थित गावाचा कारभार हाकल्यानंतर लोक मग येणारच ना. कारभार आपल्या ऐक ऐकलं जातंय, गावाचा विकास होतोय, ही जर असं लोकांना वाटलं तर लोक ह्या काय ह्याला येणार. आपण जाऊन उपयोग होत नाही, आपलं कोणी ऐकत नाही, काय बोललं तरी उपयोग होत नाही, ह्या भावना झाली लोकांची. त्यामुळे लोक कोणी ग्रामसभेला येत नाही आणि कशालाच येत नाही. काय कर
मा- माजी म- मा-
हिथनं पुढं हिथनं पुढं कि कशी कामं केली पाहिजेत ग्रामपंचायतीने असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, एवढं मोठं गाव आहे, चांगलं गाव आहे. ह्या गावची आत्ता मॅडमने सांगितल्याप्रमाणे एक कोटी रुपये घरपट्टी थकीत आहे. म्हणजे शा- शासनाने जे आता जी आर काढला आहे त्या जी आर प्रमाणे पन्नास टक्के सवलत द्यायला दिली शासनाने. मग एक कोटीच्या जागेला पन्नास लाख रुपये वसूल व्हायला पाहिजे. आत्ता एक महिना झालं चाललंय तरी कुठे तर पस्तीस हजार रुपये गोळा झाले.
माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांबरोबर तुम्ही पण काही काळ काम केलंय आणि त्यांना त्यांचे काय विचारधारा न पटल्यामुळे तुम्ही त्यांना सोडण्याचा निर्णय घेतला.
हो हो भरपूर.
आता तुम्ही विरोधात आहे आणि हर्षवर्धन पाटील नेहमी दावा करतात की माझ्या काळात चांगला विकास झाला गावाचा.
हो.
तुम्हाला वाटतं का बावडा गावाचा विकास झालाय?
अहो, ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून त्यांच्याच ताब्यात आहे, दुसऱ्या पार्टीकडे अजून ग्रामपंचायतच गेली नाही. मग विकास झाला असला तर गाव इथं आता बसायला जागा पुरली नसती.
वारंवार जी ग्रामसभा तहकूब होतात, मग ह्या तहकूब झालेल्या ग्रामसभेनंतर जी ग्रामसभा होते त्याच्यामध्ये कोरमची आवश्यकता नसते असं सत्ताधाऱ्यांना नेहमी वाटतं.
हा हम्म
मग ते त्यांचा मुद्दा त्याच्यामध्ये मारून नेतात असं तुम्हाला म्हणायचं?
आता काय करणार, कोण नाही म्हणल्यानंतर मारूनच न्यावं लागणार ना त्यांना. लोकांनी यायला पाहिजे वास्तविक आता शंभर लोकांनी तरी किमान यायला पाहिजे, म्हणजे कोरम झाला की सभा होईल. मग आता ती कायद्याचा बडगा की कोरम अभावी सभा तर खूप ठेवावं लागते जर कोरम नाही झाला तर, म्हणून ती मग पुढे ढकलली जाते.
गा-
परत तर ही हे यातल्या निमी सुद्धा येत नाही कोणी.
गावात अशी एक सुप्त चर्चा आहे मतदारांमध्ये किंवा नागरिकांमध्ये की या ग्रामसभेला येऊ नये म्हणून काही बगल बच्चांना सोडलं जातं आणि ते बगल बच्चे त्या ग्रामसभेला जरी लोक आली तर त्यात विघ्न आणून तो मुद्दा हाणून पाडायचा प्रयत्न करतात.
हा हा असं बरोबर आहे, आमच्या सुद्धा कानावर हे आलेलं आहे.
हा,
तर मी विरोधात आहे सध्या, त्यामुळे माझ्या काय समोर कोण सांगणार सांगितलं नाही, पण ही चर्चा अशी कानावर आली की बाबा असंच निरोप येतोय तसा निरोप येतोय. ही त्या निरोप देणाऱ्याला जे सांग जे ऐकतात त्यांनाच माहिती असेल आता कसा निरोप येतोय ते.
आपल्यासोबत सत्ताधारी हर्षवर्धन पाटलाचे विश्वासू मानले जाणारे संतोष सूर्यवंशी जे ग्रामपंचायत सदस्य ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, ग्रामसभा वारंवार तहकूब होतात, काय कारण असेल?
आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने जे काय करायला लागतं, दौंडी द्यायची ते दौंडी दिली, सगळ्यांना अजेंडा सदस्यांना पोच करतो. आणि आमचे सहकारी महादेवराव घाडगे ज्येष्ठ सहकारी आहेत आमचे, ते आता म्हणले की लोक काय येत नाही तर लोकांची चर्चा आहे की आय आमचं काय येऊन उपयोगच होत नाही, ऐकलं जात नाही. मी तर म्हणतो उलट त्यांनी येऊन इथं भांडलं पाहिजे, बोललं पाहिजे. आम्ही लोकांना फक्त लोकांना कधी चान्स आहे ग्रामसभेत, आम्ही मासिक मिटिंगला तर सर्वसामान्य लोकांना आत येऊ देत नाही, तर लोकांना उलट लोकांची खरंच अडचण असेल तर लोकांनी ग्रामसभेत आलं पाहिजे. ज्या अर्थी लोक येत नाहीत त्या अर्थी आम्हाला असं वाटतंय की कारभार आमचा व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे लोकांच्या तक्रारी नाही, त्यामुळे लोक येत नाहीत.
महादेवराव गाडगे जे म्हणले की लोक येत नाहीत किंवा काय नाही, ते आता विरोधात आहेत. विरोधात ते असल्यामुळे विरोधात ते बोलणं त्यांचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे,
परंतु एकंदरीत गावाची परिस्थिती बघता तुम्हाला असं खरंच वाटतं की हर्षवर्धन पाटील जे दावा करतात की गावचा विकास झालाय, खरं तसा विकास झालाय? तुम्ही गाव फिरून बघितलंय एकदा?
शंभर टक्के झाला, शंभर टक्के झाला.
झालाय, तुमचा दावा आहे तसा.
हां हां, दावा आहे आमचा.
आणि मग ग्रामसभा तहकूब झाल्यानंतर मग ग्रामसभेला माणसं काय येत नाहीत?
लो लोकांच्या अडचणी जागच्या जागेवर सुटत असतील, त्यामुळे लोक ग्रामसभेकडे पाठ फिरवतात.
हे जागच्या जागेला म्हणजे कशा सुटतात? काय लोकांच्या गरजा काय आहेत?
लो लोकांच्या गरजा काय, रस्ते, स्वच्छता, गटार, ह्याच्यापेक्षा काय लोकांची ग्रामपंचायतकडनं अपेक्षा असते?
हाय का त्या तरी ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या लोकांच्या त्या पूर्ण झाल्यात का?
तक्रारी येत नाहीत, लोक भांडा येत नाहीत.
तक्रारींचं योग्य निरसन होत नाही किंवा माहिती अधिकार टाकल्यानंतर त्या माहिती अधिकाराचं व्यवस्थित उत्तर दिलं जात नाही.
मग लोकांचं लोकांचं पाहिजे
सत्ताधारी म्हणून तुमचं काम नाही जनजागृती करणं, कारण हर्षवर्धन पाटलांच्या सत्ता सत्ता असल्यामुळं शिक्षण संस्था त्यांच्या आहेत, सोसायट्या त्यांच्या आहेत, त्यांच्या शिक्षण संस्थेत काम करणारे लोक त्यांचे आहेत.
करतोय ना.
जर एखादा मुद्दा जर महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षासारखा असला तर हजारोच्या संख्येनं लोक येतात, हे पार्श्वभूमी त्याचा इतिहास आहे. मग ग्रामसभेलाच लोक काय येत नाही ह्याच्या मागचं कारण
म्हणजे याचा अर्थ लोकांना गावातल्या फक्त राजकारणाचा इंटरेस्ट वाटतो.
नाही. राजकारण तर असला हा लोकशाहीचा पायंडा आहे, लोकशाहीचा महत्वाचा घटक आहे राजकारण. राजकारण असेल तरच समाजाचा विकास होणार आहे.
लोकांनी आलं पाहिजे. आता आजची ग्रामसभा ही गावाचा ग्रामसभा आहे म्हणून गावात घेतली तरी लोक येत नाहीत, त्याला काय करणार?
म्हणजे तुम्हाला म्हणायचे एकंदरीत हर्षवर्धन पाटलांच्या माध्यमातून विकास पूर्ण झाला शंभर टक्के, आता विकासाच्या योजना आणण्याची गरजच नाही.
लोकांनी शंभर टक्के नाही नाही योजना विकास याच्या योजना ते वारंवार हे काय रुटीनचं काम आहे ते चालूच राहतं.
आता ग्रामसेविका मॅडम म्हणल्या की आम्ही जी शासनाने जी योजना काढली पन्नास टक्के सवलतीमध्ये घरपट्टी पाणीपट्टी भरायची, पण त्या योजनेला सुद्धा लोकांनी हरताळ फासलाय, त्याला कोणताही सपोर्ट नाही. तुम्ही तर म्हणता विकास झाला, मग हे कसं काय?
ते विकास तर झालाच की.
मग लोक का भरत नाहीत घरपट्टी पाणीपट्टी का भरत नाही? तुमचं काम नाही, तुमचं जनजागृती करायचं काम नाही.
आम्ही जनजागृती करतो, आमच्या कर्मचाऱ्यांना घरी पाठवतो, लोक प्रतिसाद देत नाहीत. लोकांना माहिती आहे हे काय जबरदस्ती करत नाहीत.
का प्रतिसाद देत नाही? ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही जब
मग लोकांवर जबरदस्ती करावी लागेल, पाणीपट्टी नाही भरली तर कनेक्शन कट करावं लागेल.
ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं नग ह्या गावाला जर चांगलं वळण लावायचं असेल तर नगरपालिका महानगरपालिका हद्दीमध्ये ज्याप्रमाणे जर एखाद्यानं अतिक्रमण केलं किंवा घरपट्टी पाणीपट्टी नाही भरली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते.
मग असं करून चालेल का?
तसं तुम्ही त्याचा बडगाव करणार का? का मतांच्या राजकारणासाठी तुम्ही गप्प बसणार?
आपण लोकांना आपण सर्वसामान्य आहेत, मजूर वर्ग जास्त आहे, त्यामुळे आपण जबरदस्ती त्यांच्यावर करत नाही.
एकंदरीत जो निधी येतो शासनाकडनं, आमदार निधी, खासदार निधी, पंधरा वित्त आयोग काय असेल, चौदा वित्त आयोग, वीस टक्के निधी, पंधरा टक्के निधी, विशेष निधी, डीपीडीसी निधी, तर त्याच्यामध्ये हा निधी जो येतो ह्या निधीतून जी विकास कामं होतात त्या विकास कामांच्या निधीतून जो पैसा येतो त्याचा तुम्ही पारदर्शी फलक का लावत नाही, असं लोकांचं म्हणणं आहे.
प्रत्येक ठिकाणी फलक लावलेले असतात, भूमिपूजनाच्या टायमाला प्रत्येक ठिकाणी फलक लावलेले असतात.
हम्म लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही असं समजता की गावात फलक लावले तर ते लोक काढून नेतात किंवा चोरून नेतात. मग तुम्हाला असं म्हणायचं का गाव गावात चोर आहेत किंवा गाव चोरी करत आहे?
नाही नाही असं नाही म्हणायचं. आपल्या तर आहेत प्रत्येक ठिकाणी कामाच्या ठिकाणी जिथं काम चालू होईल तिथं तर फलक लावल्याशिवाय काम चालू होत नाही.
ठीक आहे, तुमचं फलक आहे, आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत छगन गायकवाड, आपण त्यांना विचारणार आहोत की ग्रामपंचायत म्हणते पूर्ण विकास झालाय आणि आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं काम करतोय. तुम्हाला असं वाटतं गावचा विकास झालाय किंवा नागरिकांच्या तक्रारींचा पाडा इथं वाचला जातो किंवा?
नाही झालं नाही. नागरिकांच्या तक्रारीचं कुठलंच निरसन होत नाही ग्रामपंचायतकडून.
कुठलं जरी अर्ज ग्रामपंचायतीत ग्रामसभेच्या टायमिंगला जर मांडलं ना तर ती कधीच ती पूर्णपणे जिथं इथं वाचलेला अर्ज आहे ना त्या अर्जाद्वारे कधीच कुठलं काम झालेलं नाही. कामं काय करते ती वाचते ती वेगळं आणि ज्यावेळेस त्यांचं त्यांचं बसून जे ठराव करते ना त्या पद्धतीने काम पूर्ण करते ती, असं कुठलंच नाही. आता एवढं मोठं आता ह्याचं जलजीवनचं काम चालू आहे ना, त्याचा एकही फलक कुठं लावलेला नाही.
बर,
कमीत कमी तेरा ते चौदा कोटीचं काम चालू आहे, तरी सुद्धा त्यांनी कुठला फलक लावला नाही, काय नाही. हे काहीतरी उगाच सांगते ते
मग ह्या ह्या संदर्भात तुम्ही काय आवाज उठवला का?
जनतेची फक्त ही दिशाभूल करते ती.
बर, आता ही
त्यांना हे सगळ्या गोष्टी आम्ही वारंवार कानावर घालतो, पण हे त्या पद्धतीने लक्ष देत नाही.
ग्रामसभा तहकूब सारखी होती, काय कारण आहे?
ह्यांच्या ग्रामपंचायतीवर विश्वास नाही ना जनतेचा कुठलाच.
बर बर
योग्य येड्यात काढताय जनतेला आणि पुढे टाकलते ते, असा विषय आहे.
बर. आपल्यासोबत शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि ज्यांचा एक दबदबा या भागामध्ये आपल्यासोबत आहेत पंडित पंडितराव पाटील. आपण हा मुद्दा घेऊन आज आलोय की वारंवार एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव असताना ग्रामसभा वारंवार तहकूब होत आहेत आणि तहकूब झाल्यानंतर ह्यांच्या सोयी सत्ताधाऱ्यांच्या सोयीनं ती ग्रामसभा घेतली जाते आणि ते विषय मारून येतात, असा नागरिकांचा एकंदरीत सूर आहे, पण ते कोण बोलायला तयार नाही. आपल्याला काय वाटतंय?
ग्रामसभेला लोक का येत नाहीत? तर एक साधारणपणे असं माझं मत आहे की जर आपला कारभार स्वच्छ असेल, पारदर्शक असेल, आदर्श असेल, चांगला असेल, आलेला निधी एवढा एक कोटी निधी आलेला आहे दलित सुधार वस्तीसाठी, त्याचं फलक लावला पाहिजे की बाबा हे असं असं यामध्ये आम्ही एक एक कोटीमध्ये केलेलं आहे. आम्हाला देखील मी एवढा लढत लढाऊ कार्यकर्ता असताना देखील मी हे तीन चार वर्ष झालं झटतो, या ग्रामपंचायतीकडून निधी किती आला, माहितीच्या अधिकारामध्ये पाच जणांनी आम्ही विचारलं की निधी किती आलेला आहे आणि कसा त्याच्यावर खर्च विले विल्हेवाट लावलेला आहे, तो आम्हाला माहिती मिळाली नाही. अपिलात गेलो, अपिलात आमच्यासारखा निर्णय झाला, कोणत्याही परिस्थितीमध्ये सात दिवसाच्या आत यांना माहिती देण्यात यावी. पाच कार्यकर्त्यांनी आम्ही माहिती अधिकारात विचारलं, अद्यापपर्यंत माहिती देण्यात आलेली नाही. लपवून ठेवण्याचं, गुपित ठेवण्याचं आणि त्यांच्या स्वायत्त स्वतःच्या स्वार्थासाठी सोयीसाठी हे चाललेलं असतं सगळं. त्यामुळे पारदर्शकता नसल्यामुळे लोकांमध्ये निगेटिव्हिटी निर्माण झालेली आहे. कशाला जायचं हे झंझटीत, कशाला पडायचं आपण ह्याच्यात, नकोच आपलं हे तर काय होतच नाही.
म्हणजे माजी मंत्री माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांच्या दबावाला हे गाव बळी पडतंय असं म्हणायचं तुम्हाला?
बरोबर बरोबर.
म्हणजे काय केलं पाहिजे नेमकं?
बघतंय का आपल्याला कोण काय बोलतोय, मग लगेच त्याचे रिपोर्ट जातात, असला प्रकार होतो.
हा, आता या या गावामध्ये पहिलं राष्ट्रवादी काँग्रेस आणि हर्षवर्धन पाटील यांचा पॅनल हे एकमेकांसमोर उभा ठाकायचे नेहमी, पण त्याच पक्षाचे अशोक घोगरे यांनी हर्षवर्धन पाटलांशी मनोमिलन केलं आणि ते त्यांच्यासोबत गेले.
बरोबर.
मग आता गावात विरोधक राहिला नाही आणि मग आता विरोधकाची भूमिका जी काही राहिलेली राष्ट्रवादी आहे, जे तुमच्यासारखे काही लोक आहेत ते विरोध करतायत, पण तो विरोध कितपत पुढे जातोय असं वाटतं तुम्हाला?
लोकांनी जर प्रतिसाद दिला, आम्ही सुद्धा काय लढतो, एखादा प्रश्न हातामध्ये घेऊन लढतो, ग्रामविकासाचा प्रश्न असेल एवढं आम्ही लढतो की पण लोकांचा प्रतिसाद मिळाला नाही, लोकांमध्ये निगेटिव्हिटी निर्माण झाल्यामुळं आम्ही सुद्धा मग थांबतो की ज्याला त्यासाठी करायचं हे आहे त्याला त्याला गरज आहे का नाही हे पाहावं लागतं. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, मी आता जर का व नीरा भीमा सहकार साखर कारखान्याचा दर जो आहे यासाठी आंदोलन होता, तो कॅन्सल झाला, पण लोकांचा याला काहीच प्रतिसाद नाही, लोकांना काय वाटत नाही, देणं नाही घेणं नाही, काय नाही, असा प्रकार झालेला आहे.
आता तुम्ही ऊस दराचा विषय काढला की हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं की आम्ही नीरा भीमाला चांगला जिल्ह्यात दर दिलेला आहे, कर्मयोगीला चांगला दर दिलेला आहे, पण आरोप आमच्यावर विनाकारण केले जात आहेत. आता आमची परिस्थिती सुधारलेली आहे, आता आपल्याला चांगले दिवस आलेले आहेत आणि त्यांनी विरोधकांना पण इशारा दिला आहे कर्मयोगीच्या एका कार्यक्रमात. तर तुम्हाला काय म्हणायचं याच्याबद्दल?
हे का कसं परिस्थिती आहे कारखान्याचं, पहिल्यांदा तुम्ही ही परिस्थिती दहा वेळा सांगता तुम्ही, आम्ही अडचणीत आहे, आमच्या एवढा कर्जाचा बोजा आहे, आम्ही दहा वेळा जनरल मिटिंगमध्ये बोलायचा प्रयत्न केला, बोलू दिलं जात नाही. मग एवढा अडचणीत असताना आत्ता कुठनं पैसे आणले? एन सी डी सीचं जे कर्ज घेतलं त्याचा तपशील द्या म्हणलं आम्ही. एन सी डी सीचं कर्ज घेतलं आम्ही माहितीच्या अधिकारात मागितलेलं आहे, हे कर्ज जर घेतलेलं आहे त्याचं काय केलं तुम्ही, त्याचासुद्धा उत्तर दिलेलं नाही, ते सुद्धा दाबून ठेवलं, असा प्रकार आहे. त्यामुळं परिस्थिती अशी झालेली आहे की कर्ज काय काय करून घे, एन सी डी सीतलं जे कर्ज आलेलं उच उचललं त्यातनं पैसा काढला का काय कळत नाही. मग
आपण मूळ मुद्द्यावर येऊया. आपला ग्रामपंचायतीचा विषय आहे. ग्रामपंचायतीच्या काय योजना असतील किंवा काय ग्रामसभा असतील ते वारंवार तहकूब होत आहेत आणि एकीकडे ग्रामपंचायती सत्ताधारी म्हणतायत की गावचा पूर्ण विकास झालाय, आता लोकांच्या काय गरजा पूर्ण आहेत, पण त्याच विरोधी ग्रामसेविका म्हणतायत की लोक आम्हाला कुठल्याच गोष्टीला प्रतिसाद देत नाहीत. हा विरोधाभास आहे, मग ह्याला काय म्हणायचं?
विरोधाभास शंभर टक्के आहे. लोकांचा लोकांना विकास दिसत नाही आणि लोकांना विकास बी केलेला नाही. दिवसभर माणूस बी बावड्या गावासारखं एवढं मध्यवर्ती अठ्ठावीस गावातलं मध्यवर्ती गावा ठिकाण असणार, दररोज या ठिकाणी येणारे जवळजवळ पाच हजार विद्यार्थी ते शिक्षणाला येतात. इतकी परिस्थिती, इतकं गाव मोठं आहे, व्यापारपेठ चांगली आहे, अशा परिस्थितीमध्ये लघवी लागली तर कुठं करायची? संडासला एखाद्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्या, या गोष्टीची सोय सुविधा नाही. ओरडतात आमचं लोक की कुठं जायचं आबा, आम्ही काय करायचं, असा प्रकार झालेला आहे. आणि हे म्हणतात विकास झालेला आहे, कुठला काय विकास झालेला नाही, काय नाही, विकास दिसला असता ना मग कुठं.
आपण पाहतोय की सामाजिक कार्यकर्ते सगळ्याच लोकांनी
यावर अं, ग्रामपंचायत मोठा भ्रष्टाचार करते असं आपलं म्हणणं आहे का?
तो विषय वेगळा आहे, भ्रष्टाचाराचा विषय वेगळा आहे. ज्या अर्थी आम्हाला काय देत नाहीत, तीन वर्ष लढतोय आम्ही की ही माहिती द्या, तर माहिती लपवली जाते, त्या अर्थ लक्षात ठेव, लपवून कोण ठेवतो?
आणि आपण ग्रामसभा वारंवार का तहकूब होत आहेत हा आजचा कार्यक्रम होता, परंतु एका बाजूला सत्ताधारी म्हणतात की गावचा पूर्ण विकास झालेला आहे, जे की माननीय हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली या गावाचा विकास झाला.
पारदर्शक आहे, माझं घेऊन जावं सगळं हे, असं म्हणायला पाहिजे ना, आम्ही स्वच्छ आहोत, हे घेऊन जावं सगळं.
आता विकास कामाची गरजच काय, पण
एकही कागद दिला जात नाही, लपवून ठेवला जातो.
आणि आपण ह्याची कुठं पुढं तक्रार दिली का आपण?
दिले ना मग तक्रार दिले, सीईओ कडे तक्रार आहे, माझे बंडलचे बंडल पडलेले आहे. तिथंपर्यंत सगळं हे गोष्टी हे काय केलं जातं, सीईओ कडे आहेत. मी अपिलात गेलो, माझ्यासारखा निर्णय झाला, पाच जण अपिलात गेलो, आमच्यासारखा निर्णय झाला, तरी देखील नाही. काय करायचं ते करा, अशा प्रकारचा एक बेदरकारपणा प्रशासनामध्ये निर्माण झालेला आहे. काय करायचं ते करा, आमच्या पाठीशी मोठी शक्ती आहे, अशा प्रकारचा बेदरकारपणा. मग सामान्य माणसानं काय करायचं असा प्रश्न निर्माण.
नाही, ह्याला अजून पुढं जाऊन तुम्हाला कोर्टामध्ये जाता येतं, अशी जाण्याची आपली काय संभावना आहे का?
नाही, कोर्टात नाही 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 नाही, आमचं जाणार बी नाही. आम्ही मर्यादा आहेत आमच्या, शेवटी आम्ही आमच्या मर्यादा लक्षात घेतो की आपण कुठंपर्यंत जाऊ शकतो. आम्ही आमच्या मर्यादा लक्षात घेतलेल्या आहेत, जिथंपर्यंत लढायचं तिथपर्यंत लढतो आम्ही.
मग अशाने ग्रामपंचायत बा- बावडे गावाचा विकास कसा होईल?
काय बा लोकांना काय, लोकांनी प्रतिसाद दिल्यानंतर लोकांचा आवाज उठला की सगळे आम्ही पुढे आहे ना. मग लोकच आवाज काढत नाहीत, लोकांना पटतं याचा अर्थ हे. चला, ओके.
धन्यवाद. तर आपण बघितलं बावडा ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये असा मोठा विस्फोट झालेला आहे. जनविद्रोही प्रतिनिधी Umesh Kamble, बावडा.